मुंबई महापालिका निवडणुकीत मनसेला हवं तसं यश मिळवता आलं नाही. सहा नगरसेवकांमध्येच मनसेला समाधान मानावं लागतंय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मात्र पासष्ट जागांवर विजय मिळवता आला. वीस वर्षानंतर एकत्र आलेले ठाकरे बंधू एकत्र लढवलेली ही महापालिका निवडणूक, पण या दोन्ही भावांच्या युतीचा फायदा जास्त उद्धव ठाकरेंनाच झाल्याचा आरोप होतोय. या आरोपांवर ठाकरेंच्या शिवसेनेनं नेमकं काय म्हटलं, मनसेचं नेमकं काय चुकलं, सगळं जाणून घेऊ. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोन्ही भावांची शिवाजी पार्कावर प्रचार सभा झाली तेव्हा राज ठाकरे यांनी जे भाषण केलं त्याने वातावरण बदलणार असं बोललं जात होतं. एका अर्थानं वातावरण नक्कीच बदललं. मराठी मतदार या दोन्ही भावांसोबत एकवटण्यास सुरुवात सुद्धा झाली. मराठी माणूस या मुद्द्याला त्यांनी अत्यंत भावनिक होत हात देखील घातला. मराठी माणसाच्या अस्तित्वाची लढाई म्हणजे ही निवडणूक असल्याचं सांगून राज ठाकरेंनी मोठी वातावरण निर्मिती तयार करायला सुरुवात केली. राज ठाकरेंच्या याच भाषणानंतर मराठी नसलेला मतदार भाजप भोवती एकवटला असा निष्कर्ष देखील काढला जातोय. दोन्ही भाऊ एकत्र आल्यानं ठाकरेंनाच फायदा झाला का? मनसेच्या या कामगिरीकडे ठाकरेंची शिवसेना नेमकी कशी पाहते? sanjay raut यावर काय म्हणाले ते आधी पहा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला अजून दहा ते बारा जागा मिळणं अपेक्षित होतं, पण त्यांचेसुद्धा अनेक उमेदवार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हे थोड्या थोड्या फरकानं पडलेले आहेत. आता जसं मुलुंडला सत्यवान दळवी यांचा विजय जाहीर केला आणि त्यांनी विजय मिरवणूक काढली. खरं म्हणजे त्यांनी तिकडे थांबायला हवं होतं काही काळ, असं आत्ताच मी चर्चा केली, कारण रिकाउंटिंगची व्यवस्था होती पण ती करू शकले नाहीत. त्यानंतर या भांडुपलाच पश्चिमेला मोहन चिरात म्हणून एक उमेदवार आहेत, ते सुद्धा अल्पशा मतानं पडलेले आहेत. इथे विश्वनाथ ढोलम आहेत, ते सुद्धा फार थोड्या मतानं पडले. याला काही वेगळी कारण आहेत, पण आम्ही सगळ्यांनी, शिवसैनिकांनी, आम्ही सगळ्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार जिंकून यावे यासाठी शर्थ केली. म्हणजे आम्ही त्या त्या ठिकाणी गेलो, शिवसैनिकांच्या मनसैनिकांच्या बैठका घेतल्या, सर्व प्रकारची मदत करण्याचा प्रयत्न केला, लोकांना आवाहन करत राहिलो, पण दुर्दैवानं राजसाहेबांच्या पक्षाचे उमेदवार कमी आले. त्याच्यावरती आम्ही एकत्र बसून चर्चा करू. त्याच्यामुळे हे पाठीमागून कोण काय बोलतंय, या जागा त्या जागा, त्याला काय तथ्य नाही. आमच्यासुद्धा अनेक जागा पडलेल्या आहेत ना, पण दोघांनाही शिवसेनेला सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आणि त्यांना मानणाऱ्या मतदारांची मदत झाली आणि नवनिर्माण सेनेचे लोक निवडून आणण्यामध्ये आम्हीही शर्थ केली.
नाही, पण राऊत साहेब, एक आरोप असा केला जातो की विश्लेषण असं केलं जातं, ठाकरे ठाकरे बंधूंच्या युतीमध्ये फायदा सर्वाधिक हा उद्धव ठाकरेंना झाला, राज ठाकरेंना तेवढा फायदा झाला नाही, वोट ट्रान्सफर झाली नाही.
आरोप बिरोप बोलू नका. आरोप काय? एक लक्षात घ्या की शिवसेना शिव शिव नाही नाही फडणवीस म्हणतात ते भांडणं लावतात.
फडणवीस पण म्हणालेले की बिगेस्ट लुझर असतो.
शिवसेना हा या मुंबईतला मूळ पक्ष आहे, तुम्ही विसरताय.
शिवसेना हा मुंबईतला मूळ पक्ष आहे. शिवसेनेची ताकदच आधीच्या महापालिकेत चौऱ्याऐंशी जागांची होती. आम्ही पंधरा ते वीसनी कमी झालो, आम्ही सुद्धा कमी झालेलो आहोत. काही कारणं असतात ते सोडून द्या. राजसाहेबांनी च्या पक्षाला सहा जागा मिळाल्यात. आमची अपेक्षा होती, सगळ्यांची खात्री होती की महाराष्ट्र नवनिर्माण सेना वीस जागापर्यंत मजल मारू शकेल आणि तशी आम्ही ताकदसुद्धा लावली होती, पण नाही होऊ, निवडणुकामध्ये नाही होत. आता ठाण्यामध्ये भाजपची ताकद मोठी होती असं म्हणतो आम्ही, पण शिंदे आले, बरोबर ना? याचा अर्थ काय घ्यायचा? असं अनेक ठिकाणी होतं.
दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत राज ठाकरे यांच्या मनसेने सात नगरसेवक निवडून आणले होते. नंतर ते सगळे शिवसेनेत सामील झाले. त्यामुळे राज यांची महापालिका निवडणुकीतील पाटी कोरी होती. आता सहा नगरसेवक निवडून आल्याने मनसेला पुन्हा नवसंजीवनी मिळाली आहे हे मात्र खरं. राज ठाकरेंनी या निकालावर भाष्य करत पुन्हा कामाला लागू, नव्याने आपला पक्ष आणि संघटना उभारू असं म्हटलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला यावेळेस अपेक्षित असं यश मिळालं नसलं याचं दुःख आहे, पण म्हणून खचून जाणाऱ्यातले आपण नाही. आपले जे नगरसेवक निवडून आलेत ते तिथल्या तिथल्या सत्ताधाऱ्यांना पुरून उरतील आणि मराठी माणसाच्या विरोधात काही होत आहे असं दिसलं तर त्या सत्ताधाऱ्यांना जेरीस आणतील हे नक्की. बाकी काय चुकलं, काय राहून गेलं, काय कमी पडलं आणि काय करावं लागेल याचं विश्लेषण आणि कृती आपण सगळे मिळून करूच. लवकर भेटू, पुन्हा कामाला लागू, नव्याने आपला पक्ष आणि संघटना उभारू असं राज ठाकरे म्हणाले. मराठी महापौर महापालिकेत बसवायचं ठाकरे बंधूंचं स्वप्न अधुरं राहिलं असलं तरी महायुतीला काटेकी टक्कर ठाकरेंनी दिली हे विसरता येणार नाही. तुम्हाला महापालिका निवडणुकीतील मनसेच्या कामगिरीवर काय वाटतं? तुमची याबद्दलची मतं कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.